नमो बुद्धाय. धम्मपद या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. त्यामध्ये आपण गाथा आणि त्यांच्या कथा पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत चित्ताचा संयम, भागिनेय संघरक्षित स्थविराची कथा. श्रावस्तीच्या संघरक्षित स्थविराच्या लहान भावाच्या मुलाचे नाव भागिनेय संघरक्षित होते. तो स्थविराकडे प्रवर्जित होऊन श्रमण धर्म पाळू लागला. काही दिवसांनी त्याला दानात दोन वस्त्र मिळाले. त्यातील एक आचार्यास द्यावे म्हणून त्याच्याकडे गेला. त्याच्याकडे आवश्यक तेवढे वस्त्र होते म्हणून त्याने स्वीकारण्यास नकार दिला. त्यावेळी भागिनेय संघरक्षित ताडाच्या पंख्याने वारा घालत होता. वारा घालताना दिवा स्वप्न पाहू लागला. आचार्य माझे दान घेत नाही. आता मला इथे राहण्यात काही अर्थ नाही. हे वस्त्र विकून एक बकरी घेईन आणि जेव्हा काही बकऱ्या होतील त्याही विकून बायको करीन. मुलगा झाल्यावर बायकोसह आचार्याच्या दर्शनास येईन. वाटेत तिने माझे जर ऐकले नाही तर याप्रमाणे मारीन. आणि त्या पंख्यानेच आचार्यास मारले. स्थवीर त्याच्या वितर्कास ओळखून म्हणाले, आयुष्यमान, तू स्त्रीला न मारता मलाच मारले. भागिनेय संघरक्षिताने जाणले की स्थविराने माझ्या मनातली गोष्ट ओळखली. तो पळू लागला. त्याला दुसऱ्या तरुण श्रामणाने धरले आणि तथागतांकडे घेऊन गेले. बुद्धांनी सर्व विचारले व उपदेश देताना म्हणाले, भिक्षू, चिंता करू नको. हे चित्त दूरगामी आहे. याच बाबतीत त्यांनी एक गाथा सांगितली जिचा अर्थ दूर जाणारे, एकटेच वावरणारे, अशरीर व गूढ अशा चित्ताचे जे संयम करतात ते मारबंधनातून मुक्त होतात. सार, जे संयम करतात ते माराच्या बंधनातून मुक्त होतात. जागृत पुरुषास भय नाही. चित्तहस्त स्थविराची कथा. श्रावस्तीच्या एका गृहस्थ हरविलेल्या बैलाच्या शोधात जंगलात गेला. तेथे भिक्षूजवळ उरलेला भात खाऊन प्रवर्जित झाला. दोन चार दिवसातच उत्कंठित होऊन चिवर सोडले. पुन्हा गृहस्थी जीवनाने उदास होऊन प्रवर्जित झाला. याप्रमाणे तो सहा वेळा प्रवर्जित होऊन गृहस्थ झाला. सातव्यांदा जेव्हा प्रवर्जित होण्याकरिता भिक्षूकडे गेला तेव्हा त्यांनी खूप विनवणी केल्यामुळे प्रवर्जित केले. त्याने यावेळी काही दिवसातच अरहंतपद प्राप्त केले. एके दिवशी भिक्षू त्याला म्हणाले, आयुष्यमान चित्तहस्त, आता गृहस्थ केव्हा व्हाल? यावेळी तर विलंब होत आहे. तो म्हणाला, भंते, आता गृहस्थी आलय भंगले.
त्याचे ऐकून भिक्षू तथागतांकडे गेले व म्हणाले, भंते, हा भिक्षू सहा वेळा गृहस्थ होऊन सातव्यांदा गृहस्थीबाबत अनासक्ती दाखवित आहे. बुद्ध म्हणाले, भिक्षूंनो, प्रारंभी त्याचे चित्त अस्थिर होते, म्हणून तो घरी गेला आणि आला. आता त्याच्या पाप पुण्याचे प्रहाण झाले. त्यानंतर त्यांनी एक गाथा सांगितली, जिचा अर्थ, जो आपल्या चित्ताला वठणीवर आणत नाही, जो सद्धम्म जाणत नाही, ज्याची श्रद्धा चंचल आहे, अशा पुरुषाची प्रज्ञा परिपूर्ण होत नाही. सार, सन्मार्गावरील चित्त अधिक हितकर असते. त्यानंतर एक गाथा सांगितली, जिचा अर्थ, ज्याचे चित्त अनासक्त, द्वेषरहित व पाप पुण्याच्या पलीकडे गेले आहे, अशा दक्ष पुरुषाला कोणाचेच भय नसते. यापुढे आपण पाहणार आहोत माराशी लढून आपले रक्षण कर. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.